नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता संक्रांत आलेली आहे आणि त्यासाठी महिलांना मेन प्रश्न पडलेला असतो तो म्हणजे वाणामध्ये काय द्यायचं. तर ह्या ज्या मी वस्तू तुम्हाला दाखवते त्या अगदी 10 ते 20 रुपयापर्यंतच यांच्या किमती आहेत. महिलांच्या बजेटमध्ये आहेत. 10पासून सुरू होतात आणि 20पर्यंत संपतात. अशा म्हणजे 10 ते 20पर्यंतच किमती आहेत या वस्तूंच्या. तर ते बजेटमध्ये पडतं आणि छान उपयोगी वस्तू आहेत. महिलांना रोजच्या वापरातसुद्धा येतात, अशा पडून राहत नाहीत. आणि म्हणजे रोजच्या म्हणजे डेली यूजसाठी ह्या वस्तू वापरल्या जातात. तर अशाच वस्तू इथं मी तुम्हाला त्याचे फोटो टाकलेले आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या कोमल शॉपीमध्ये या आणि खरेदी करा. तर छान अशा वाणासाठी लागणाऱ्या ह्या वस्तू आहेत. तर छान छान तुम्हाला आता मी फोटो टाकलेले आहेत, दिसत असेलच. वेगवेगळे असे ही प्लेट्स आहेत, वेगवेगळ्या आकाराचे चमचे आहेत, बरण्या आहेत, त्याच्यानंतर करंड, मोदक साचा, गाळण, हे सगळ्या वस्तू अगदी बजेटमध्ये मिळतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.